चला, मी आज सगळे प्लॉट बघितले, खूपच छान वाटलं मला, खूप भारी वाटलं. आणि नुसती मी व्हिडिओमध्ये प्लॉट आहे प्लॉट आहे अशीच बघत होते, मग इथं आल्यानंतर कळलं इथं तर बांधकाम बी चालू झाले. 1 किलोमीटर तरी आहे इथनं जायचं.
बिलकुल बिलकुल, बघा ना,
खूपच छान. बघा ना, बांधकाम चालू झालं. आता मी बघितले मागच्या महिन्यात तर फक्त प्लॉटिंग होते की प्लॉट आहे, जाओ बघाव जाओ बघा. मग इथं तर बांधकाम उभं राहिलं आता.
बिलकुल बिलकुल. आणि कसं कसं वाटतं इथं आणि जवळ किती असणार हायवे पासून?
आणि खूप भारी वाटलं खूप. 1च किलोमीटर, 2 मिनिटं तर आलो आपण इकडं हायवेमधनं. खूपच छान, खूपच भारी वाटलं मला येऊन.
बिलकुल बिलकुल
आणि बांधकामही चालू झाले अक्षरशः.
बिलकुल.
कधीतरी आपण रोज कामाचे कटाळणी, कधीतरी 8 दिवसाची सुट्टीने इथं येऊ शकतो आपण, मोकळा श्वास घेऊ शकतो. खूप आपल्या पोरांना पण आपल्याला खूप भारी वाटेल.
आपण एक काम करू मॅडम, आपण संपूर्ण एक मोठा व्हिडिओ बनवू आणि मंडळी तुम्ही बघायला तयार आहे का? तर संपूर्ण व्यवस्थितपणे माहिती तुम्हाला भेटणार आहे की हा जो बांधकाम चालू आहे किंवा इथं प्लॉट जो विकायचा आहे तो कुठं असणार आहे, काय असणार आहे.
कुठले कुठले शिल्लक आहेत आणि आता मॅडम कुठला प्लॉट घेणार आहेत ह्याची बी माहिती तुम्हाला भेटणार आहे व्हिडिओमध्ये.
हा हा, बिलकुल बिलकुल बिलकुल.
कारण की मॅडम ठरून आलेले आहेत की आज घेतल्याशिवाय सोडणार नाही, कारण की भरपूर 6 महिन्यापासून ते 3 लाख 3.5 लाखापासून जे प्रोजेक्ट सुरू झाले ते बघत आलेले आहेत. पण त्यामध्ये बी त्यांना गुंतवायचं होतं, पण काही कारणास्तव त्यांनी नाही गुंतवू शकले, पण काही हरकत नाही.
चला शाहिद भाऊ, एक काम करू, आपण मोठा व्हिडिओ चालू करू. मॅडम तुम्ही पण आरामशीर बोला, तुम्हाला कसं वाटलं, काय झालं, बरोबर ना?
नाही, खूप छान.
चालन. तर मंडळी व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती घ्या या प्लॉटची पुण्या जवळच्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view channel आहे. तुमच्या डोळ्यासमोर अतिशय मस्त दृश्य आहे, आत्ताच काम चालू झालेलं आहे.
आताच काम चालू झालेलं आहे
हे दृश्य तुम्ही बघू शकतात, हे भिंत वगैरे.
आणि हे पण आपले सबस्क्रायबरच आहेत मित्रांनो, दुसरे कोणी नाही, आपले सबस्क्रायबर्स आहेत हे, ज्यांनी घर बांधण्याचं काम चालू केलेलं आहे.
बिलकुल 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 बिलकुल. शाहिद भाऊने म्हटलंच, तुम्हाला सांगितलंच, बरोबर ना? आता आपण जे तुम्हाला संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहिती या प्लॉट बद्दलच देणार आहे, तुम्ही येऊ शकतात. बिलकुल बिलकुल.
3 ते 3.5 एकरचा हे प्रोजेक्ट झालेला आहे. याच्यामध्ये आता 50 ते 60% जे आपला पहिला प्रोजेक्ट जे सुरू केला होता आपण 5,30,000, त्यामधले काही प्लॉट शिल्लक आहे आणि त्याच्या बाजूला नवीन प्रोजेक्ट सुरू झालेला आहे.
हा, आणि आपल्या बरोबर आपले सबस्क्रायबर आलेले आहे, ते पण दाखवू आपण.
त्यांचा पण विचार आहे प्लॉट घेण्याचा, त्यांना आपण भेटू, त्यांच्याशी चर्चा करू की खरंच ते एवढ्या दिवसापासून व्हिडिओ बघत होते आणि आज व्हिडिओमध्ये आल्यानंतर ते आपल्याला काय, त्यांना काय वाटलं, त्यांच्या मनामध्ये काय आहे, त्यांना खरंच आवडलं का, का त्यांना खूप लांब वाटलं, या सर्व गोष्टीची माहिती आपण स्वतः मॅडमकडून घेऊ आणि मॅडमशीच विचारू की खरंच त्यांना हा प्लॉट घ्यायचा आहे का.
बिलकुल बिलकुल. हा, बरोबर ना. आणि एक गरीब माणूस सुद्धा हे प्लॉट खरेदी करू शकतो.
आणि
विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. आपण मॅडमला प्रश्न विचारू, आपण जे काय असणार आहे मॅडम त्यांची प्रतिक्रिया सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी हे व्हिडिओ जे आहे, आपले पुन्हा एकदा मी स्वागत करतो या Pune Property Views चॅनलवरती. आपल्याबरोबर मॅडम आहे जे हाऊसकीपिंगचं काम करतात आणि बघायला गेलं त्यांच्या मनामध्ये पण इच्छा होती आणि त्यांची इच्छा कशी काय जागृत झाली, त्यांनी बोलले आपल्याला की तुमचा व्हिडिओ बघून बघून असं वाटलं की मी पण खरेदी करू शकते, मला पण हक्क आहे हे प्लॉट खरेदी करायचा आणि मी म्हणून तुमच्याकडे आलेले आहे. आणि त्यांनी एक प्लॉट बुकिंग सुद्धा केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकतात की त्यांना घर दिसलं तर ते अजून खुश झाले, बांधकाम त्यांनी बघितलं तर अजून खुश झाले, कारण की प्रत्येक माणसाला असं वाटतं की माझा एक गुंठा प्लॉट असावा आणि त्याच्यामध्ये रो हाऊस.
असं
तर मॅडम तुमचे मी स्वागत करतो Pune Property Views. तुम्हाला कसं वाटलं इथं?
खूप छान वाटलं, भारी वाटलं. मी आले आले पहिलेच फर्स्ट टाइमच आले. व्हिडिओ बघत होते मी काशिम भाऊचे, ह्यांचे, दादांचे, दोघींचे व्हिडिओ बघते. तरी मला इकडे यायला 4 महिने लागले, तर तिचे रेट जास्तच वाढले. लवकर आले असते तर मी एकच्या जागी 2 प्लॉट घेतले असते. मग ते कसं काही काही गोष्टी नाही सांगता येत घरचे. मग आले तर मला खूप छान वाटली जागा. तिथं बांधकामही चालू आहे. खूप भारी वाटलं, खूप भारी. म्हणजे आले तर मी एक प्लॉट बुकिंग केलंय. तुम्ही या आवर्जून नक्की त्या वेळ काढा. जसं व्हिडिओ बघता तसं गाडीमध्ये बसा, इकडे या, तुम्ही प्लॉट बघा. घेतल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. आणि काय हप्त्यांना व्याज नाहीये. आपण थोडे थोडे पैसे करून खेळू शकतो. गरीब ते गरीब माणूस घेऊ शकतो. आयुष्यात सगळं काय आहे, फक्त एक घर आपल्याला पाहिजे.
बरोबर ना. आणि तुम्ही जेव्हा म्हणजे तुमच्या मनामध्ये नव्हतं, तुम्ही बोलले की तुमच्या मनामध्ये नव्हतं की मी असं सहज मला एक व्हिडिओ भेटला, त्याच्यामध्ये काहीतरी स्वस्त रेट होतं, मग तुम्ही बघितलं ते, मग तुमच्या माइंडमध्ये आलं की हा प्लॉटिंगचा परत दुसरा व्हिडिओ भेटला, मग तुम्ही बघत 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 तुम्ही ठरवलं की आपण पण घेऊ शकतो.
हा. हो. हा. बघितलं. हो. बघत बघत ठरवलं. घेऊ शकतो, घेऊ शकतो.
आणि जे लोक बोलतात की जागा नको खरेदी करायला, लोक फसवतात, तसं काही तुम्हाला दिसतं का इथं?
नाही नाही, मी डॉक्युमेंट पाहिले ऑफिसमध्ये. ओरिजिनल डॉक्युमेंट आहे आपलं, हे काय म्हणतात ते खरेदी खत आहे, सातबारा आहे, काय काय डॉक्युमेंट तयार झालेले आहेत. ते मी ऑफिसमध्ये जाऊन डॉक्युमेंट बघून मग प्लॉटवर जागा बघायला आली. असं मी डायरेक्ट प्लॉट बघायला आलेली नाहीये. मी ऑफिसमध्ये गेले, ह्यांच्याशी भेटले, प्रत्यक्ष बोलले, मी बघितलं तिथं. तर ते म्हणले ताई काही असं पैशाची काही हे नाहीये, जास्त करून तुम्ही हप्ते शिल्लकने भरू शकता आणि तुमचा प्लॉट तुम्ही बुकिंग करू शकता. माझ्यावर कुणी दाबदबाव बी असं टाकला नाही की तुम्ही घ्याच म्हणून. मला आवडलं, मी घेतलं. माझ्यात एवढी डेअरिंग आहे की मी हे करू शकतो बुवा.
बरोबर ना.
आले तर ते करणारच. आणि तुम्ही नक्की एकदा इकडे या, भेटा, तुम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. 100% लय भारी आहे इथं.
आता तुम्ही हे तुमचं काम करून तुम्ही हे हप्ता 7 ते 8 हजाराचं जे काय EMI असणार आहे ते तुम्ही आरामशीर फेडू शकता.
हा, फेडू शकतो, फेडू शकतो. गरीब ते गरीब माणूसही फेडू शकतो. कारण आपण 2 पैसे 4 पैसे कमवतो ना, 2 पैसे आपण शिल्लक ठेवतो की नाही. तसं घरी नाही ठेवता एखाद्या प्लॉटमध्ये गुंतवलं ना तर ते आपल्याला व्याजासहित पैसे भेटतील जागेचे.
बरोबर ना.
ह्यांनी जर व्याज नाही घेतलं ना तर मग आपल्याला व्याजासहित आपल्या प्लॉटचे पैसे निघू शकता.
आरामशीर आरामशीर सगळ्या काही गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर आहे.
मग डोळ्यासमोर आहेत. मी पाहिलं 1च किलोमीटरचे आहे.
हायवे पण जे आहे तर 1 किलोमीटर बाजूला आहे.
मी आले ना आता 2 मिनिटात इथे आलो आपण. खूपच छान वाटलं. मी बघितलं बघितलं, 1 गुंठा प्लॉट बुकिंग केलंय. आता मी ऑफिसमध्ये जाणार आहे आणि याचे बुकिंगचे सांगणार आहे की माझे डॉक्युमेंट तुम्ही तयार करा.
आणि हप्त्याने आपला पुढच्या महिन्यापासून हप्ताही चालू होईल.
बिलकुल बिलकुल,
बघत बघत तर हप्ते बी जाता, बघत बसतो तर एक महिना एका वर्षासारखा चाललाय.
बरोबर ना. आणि तुमच्या डोळ्यासमोर जो आहे शाहिद भाऊ, बांधकाम पण दाखवा, बांधकाम पण चालू आहे, बरोबर ना?
हो, बांधकाम चालू आहे. हायवे रोड आहे, रोड टच जागा आहे, आपण बघू शकतो. आपल्याला घ्यावशी असं वाटणारच इथं आले की.
बिलकुल बिलकुल
जसं व्हिडिओ बघतो ना तसं तुम्ही प्लॉटिंग बघा येऊन डायरेक्टली.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
मग
आणि खूपच सुंदर वातावरण पण आहे या प्लॉटचा, बरोबर ना?
खूपच छान आहे, खूपच छान आहे. मग
आम्ही जसं बोलायचं की प्रत्येक प्लॉटला एक एक झाड देणार आहे, पाणी आहे, रस्ता 18 फुटी रस्ता दिलेला आहे.
झाड दिलंय, पाणी आहे, हा रस्ता आहे, रस्ता दिलेला आहे,
तर हे तुम्ही बघू शकता, सगळं डोळ्यासमोर समोर दृश्य आहे.
दृष्ट आहे.
हा सगळं काही. शाहिद भाऊला मी आमंत्रण करतो. शाहिद भाऊ काही त्यांचं काही बोलायचं असेल, विचारायचं असेल, शाहिद भाऊला तुम्ही मॅडम विचारू शकतात प्रश्न तुमचे.
हा बोला साहेब, भाऊ काय दादा.
हा शाहिद भाऊ, तुम्ही जावा आता पुढं आणि काय असलं तर बोला तुम्ही.
बरोबर आहे, कारण की जे मॅडमचे प्रश्न आहेत ते तुमचे पण प्रश्न आहेत. कारण की हे मॅडम काही आमच्या पाहुणे नाही आहे किंवा आम्ही यांना काही पैसे देऊन की मॅडम ॲडव्हर्टाईज करा किंवा आमच्याबद्दल बोला असं कुठलंही त्यांना आमिष दिलेलं नाही आहे. ते जे काही बोलतात आहे त्यांच्या मनापासून बोलतात आहे. खरंच ते आमच्या चॅनलला 6 महिन्यापासून म्हणजे जेव्हापासून आमचा पहिला प्रोजेक्ट सुरू झाला होता 3,50,000 रुपये सणसवाडीचा, तेव्हापासून ते आमच्या संपर्कामध्ये बघतायत, विचार करतायत.
सबस्क्राईब करते मी, बेल दाबवते. हा, तेव्हापासून बघते मी.
पण आज त्यांनी ठरवलं की आता ही संधी सोडायची नाही, कारण की ही जी संधी आलेली आहे हायवेपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर फक्त 5,30,000 रुपये एक गुंठ्याचा रेट आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सुलभ हप्ता, कमी डाऊन पेमेंट, 0% व्याज, लाईट, पाणी, रस्ता, सातबारा, खरेदी खत, जागेचा ताबा, 4 खांब लावून देणार तुमच्या प्लॉटला, तुमच्या नावाची एक प्लेट लावून देणार आहे.
1 किलोमीटरवर.
आणि भविष्यामध्ये तुम्हाला लाईट मीटर घेण्यासाठी, तुम्हाला बांधकाम करण्यासाठी किंवा तुम्हाला परत तो सेल करायचा आहे प्लॉट, त्याच्यासाठी बी आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. त्यामुळं घाबरायचं किंवा तुमचे पैसे कुठं अडकले तुम्हाला परत भेटणार नाहीत आणि एवढ्या लांब अडकून आपल्याला ह्याचा काय फायदा होणार नाही, ही जी तुम्ही माइंडमध्ये केलेलं आहे ते सगळं चुकीचं आहे. हे मॅडमच्या बोलण्यावरून लक्षात येतं.
नाही, मी डॉक्युमेंट पाहिले ना भाऊ दादा, आता डॉक्युमेंट पाहिले मी.
कारण की
जसं आपण तुम्ही तरी हप्ते हप्त्यानी पैसे घेऊन राहिले ते मान्य आहे, मगर हप्ते हप्त्यानी पैसे घेतले तर आम्ही दुसऱ्या लेखले की आम्हाला कॅश पैसे भेटणार आहेत, ते पण डबल.
पण टर्म्स अँड कंडिशन्स अशा आहेत की बाबा हा व्यवहार जागेचा तुम्ही तोपर्यंत करू शकणार नाही जोपर्यंत तुमचे EMI चालू आहे.
हो,
एकदा तुमचे EMI संपले की त्यानंतर तुम्ही या जागेचा व्यवहार तुम्ही करू शकता किंवा आम्हाला सांगू शकता की मला प्लॉट विकायचा आहे, आम्ही तो तुम्हाला विकून देऊ, किंवा तुम्हाला घर बांधायचं आहे तर ते पण आम्ही तुम्हाला बांधून देऊ.
करू शकतो.
तर मॅडम
सगळी गोष्टीची सपोर्ट आहे, तर मग घ्यायला काय हरकत नाहीये.
काय हरकत आहे मॅडमला? तर काहीच हरकत नाही, कारण की जेवढ्या गोष्टी
बिंदास यायचं, घ्यायचं, काहीच नाही, काहीच नाही. एवढं सपोर्टिंग तर आपले घरचे बी नाही देत.
आम्ही तेच प्रयत्न करतो.
काही असू दे, आपले नातेवाईक असू दे, काही असू दे, आता हे दादा म्हणतात ते खरं आहे. यावं एक दिवशी आपण भेटावे, प्लॉट बघावे, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. आणि मला तर खूप भारी वाटलं बा.
आणि 100% मॅडमचा प्लॉट आम्ही देणार आहे आणि त्यांनाही घर बनवून देणार आहे.
हा.
भविष्यामध्ये त्यांना कुठल्याही गोष्टीची जर आमची मदत लागली तर 100% आम्ही त्यांची मदत आणि तुमचीही करणार आहे. तर मित्रांनो, संधी सोडू नका, भाडे भरणं बंद करा आणि आपले भाड्याचे पैसे महिना टू महिना आपल्या इथं लगेच या, घर बांधा आणि राहावा. तर भेटू आपण पुन्हा याच चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.